नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत माने गुरुजी हे काव्याला भेटून गेलेले असतात व मानिनी ही काव्याला विचारत असते की काव्या, गुरुजी काय म्हणाले तुला? कारण गुरुजी हे कधीच घरामध्ये चुकीचे होणार असेल तर ते येऊन आवर्जून आम्हाला सांगत असतात आणि ते तुला येऊन भेटून गेले, परंतु तू काहीच कसं बोलत नाहीस. तेव्हा काव्या देखील सावरासावर करण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आपण पाहतो पार्थ हा गणपती बाप्पा पुढे प्रार्थना करत असतो की गणपती बाप्पा, काव्याला माझ्या जीवनातून दूर जाऊन देऊ नकोस, त्यांना कायमस्वरूपी माझ्या जवळच येऊ दे. तर तिकडे आपण पाहतो काव्याला आपल्या जुन्या आठवणीमध्ये जीवासोबतचा एक फोटो सापडलेला असतो व तो फोटो ती पाहते व पाहिल्यानंतर ती विचार करते की आता माझं तर जीवावर अजिबातच प्रेम नाही, परंतु काही आठवणी एवढ्या सहजासहजी पुसल्या जात नाहीत. तर तिकडे आपण पाहतो मानिनी ही पार्थला बोलते, पार्थ आणि काव्या आता लवकरात लवकर तुम्ही एकमेकांच्या प्रेमामध्ये पडा. आणि तेव्हा पार्थ देखील हा मानिनीला होकार देतो. तर आपण पाहतो नंदिनी मात्र गणपती बाप्पा पुढे प्रार्थना करत असते आणि ती विचार करत असते की जीवांचा आणखीन पत्ता नाही, ते कुठे गेले असतील, आणखीन कसे काय आले नाही. तर तिकडे आपण पाहतो जीवा हा रस्त्याने येत असताना त्याची बाईक बंद पडलेली असते आणि तो मदतीसाठी उभा राहिलेला असतो व त्याला एक महिला दिसते व तो आवाज देतो आणि त्याच वेळेस तिचा चेहरा समोर येतो. तर त्याला मात्र खूपच मोठा मोठा धक्का बसतो, कारण ती काव्या असते. आणि काव्याला पाहिल्यानंतर आश्चर्यचकित होऊन तिला विचारतो, काव्या तू इथे? आणि काव्या देखील जीवाला त्या ठिकाणी पाहून ती सुद्धा भावूक झालेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवा व काव्या एकमेकाला कायमस्वरूपी विसरणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.